प्रत्येकाच्या आयुष्यात प्रॉब्लेम्स येत असतात. तुम्ही एकटेच प्रॉब्लेममध्ये नाही आहात. प्रत्येकाच्या आयुष्यात अवघड काळ हा येत असतो. फक्त जी लोक जिवंतच नाहीत त्यांच्याच आयुष्यात चॅलेंजेस येत नाहीत. प्रत्येक प्रॉब्लेमवर सोल्युशन मिळवल्या जाऊ शकतं. काही गोष्टी केल्याने तुम्ही चांगलं फील करू शकता. तुम्ही स्वतःबद्दल काय विचार करता याचा तुमच्या आनंदावर खूप प्रभाव पडत असतो. विश्वास ठेवा की तुम्ही स्पेशल आणि इम्पॉर्टंट आहात. तुमच्यातल्या निगेटिव्ह विचारांना विजयी होऊ देऊ नका. इतर लोक काय म्हणतात याविषयी जास्त विचार करू नका. काही लोक मुद्दाम काही कुचकं बोलतात, त्यांचा उद्देश तुम्हाला हर्ट करणं असतं. जी लोक नेहमी पॉझिटिव्ह बोलतात, जी लोक तुम्हाला आनंदी बनवतायत, अशा लोकांसोबतच राहा. जी लोक तुमच्या स्ट्रगल्सवर आणि तुमच्यावर हसतात त्यांना अवॉइड करा. तुमच्या फ्री टाइममध्ये काहीतरी एन्जॉय होईल असं काहीतरी करा. म्हणजे मूवीज पहा, काहीतरी खेळ खेळा. पैसा आणि महागड्या गोष्टींना पाहून अगदीच घाबरून जाऊ नका. जो आज गरीब आहे तो उद्या श्रीमंत बनू शकतो. बदल हा नेहमी आणि सतत घडत असतो. कितीही अवघड परिस्थिती येऊ द्या, स्वतःची हार मानू नका. जोपर्यंत तुम्ही जिवंत आहात तोपर्यंत आशा आहे. देवाजवळ प्रार्थना करायची सवय लावा. प्रार्थना केल्याने तुमच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी वेगाने येऊ शकतात. धाडसी व्हा आणि जे हवंय तेच मिळवण्याचा प्रयत्न करा. आयुष्यात रिस्क ही घ्यावीच लागते. जर तुम्ही धाडस दाखवलंच नाही तर तुम्हाला जे हवंय ते कधीच मिळणार नाही. स्वतःशी खरं वागा. तुम्ही जे करू शकता ते इतर कुणीच करू शकत नाही. तुम्ही खूप चांगले आहात, त्यामुळे तुम्ही स्वतःचं अस्तित्व टिकून ठेवा.